Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
महा ई सेवा व आधार केंद्र संचालकांचे निवेदन. यवतमाळ येथे दिनांक 25 जुलै 24 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील महा सेवा व आधार केंद्र संचालकांनी यवतमाळ जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत गेल्या 6 महिन्यापासून अभिप्राय कक्ष स्थापन करण्यात आले होते. यात विविध शासकीय योजनांचे अर्ज आपले सरकार सेवा केंद्र मार्फत घेत असलेल्या अर्जावर अभिप्राय कक्षाकडून चालकांच्या वागणुकीबद्दल विविध प्रश्न विचारल्या जात आहेत. त्यामुळे अभिप्राय कक्षाकडून आपले सरकार सेवा केंद्र संचालकांवर होत असलेल्या अन्यायाबाबत अखिल भारतीय सीएससी महा ई सेवा व आधार केंद्र चालक व्हीएलई युनियनने आज गुरुवारी जुलै 24 रोजी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली. तसेच महाराष्ट्र सरकारकडून आधार केंद्र संचालकांना नवीन आधार संच उपलब्ध करून देण्यात आला होता. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्या 4 महिन्यांपूर्वी उपलब्ध असलेला आधार संच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अद्यापही वितरित करण्यात आलाच नाही. हा संच त्वरित वितरित करण्यात यावा व ज्या महसूल मंडळामध्ये एकही आधार संच नाही अशाच ठिकाणी नवीन आधार केंद्र मंजूर करावे, यासह विविध मागण्या जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहेत. यावेळी संघटनेचे राज्य प्रतिनिधी यशवंत गावंडे, जिल्हाध्यक्ष यासीन नागानी, उपाध्यक्ष सचिन ठाकरे, उपाध्यक्ष प्रशांत जोशी, सचिव वसीम अकवणी, गणेश शिकारे, शेखर रशीद, राजू मुंडाली, प्रवीण सातपुते, प्रशांत मेने, वैभव काळे, प्रवीण भोयर, निखिल बायस्कर, संजय नवलाख, जयंत कोयरे, मयूर जैस्वाल, अक्षय गत्तावार, अनिल जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.